नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण शेतीमध्येच इथं निघोज गावामध्ये आपल्याला बनूमते यांनी फोन केलेला आहे. ते तुम्ही बघू शकतात, शेतीची मशागत चालू आहे. ट्रॅक्टर काम करत असताना त्यांना एक नाग दिसलेला आहे वाटतं. ते म्हणजे नाग, कारण की साप ओळख त्यांच्या परिसरातले ते साप ओळखतात. तर त्यांनी नाग बघितला आहे. ट्रॅक्टर नांगरता नांगरता तर आपण जाऊ तिथं व्यवस्थित पकडू आणि त्याला पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. अमोल मते उर्फ बनू मते ते इथं नांगरताना त्यांना
नाग आहे, नाग.
नाग आहे, नाग.
तर मित्रांनो, इथं बघू शकतात विषारी वर्गातला नाग जातीला साप कशा प्रकारे नांगरटीमध्ये बसलेला आहे. तर ट्रॅक्टर नांगरता नांगरता त्यांना लक्षात आलेला आहे. त्यांनी लगेच ट्रॅक्टर थांबून घेतला आणि लगेच आपल्याला फोन केला. या घासाच्या वावरात कोण साप येताना त्यांनी बघितला, तर त्याला आपण सुखरूपरीत्याने पकडू आणि निसर्गाच्या स्वाधीन करू आपण. तर प्रत्येकाने आता शेतीची मशागत चालू आहे. प्रत्येकजण आता पाऊस पेरणीचे चालू आहे, तर प्रत्येकाने थोडंसं सावधगिरीने काम करत जा. म्हणजे हे सरपटणारे प्राणी बिळातून वरती येतात ना, आता पावसामुळे येत आहेत, तर सर्पदंश होणार नाही याची काळजी घ्या प्रत्येकाने. तर असं ते सगळे स्टिंग काय वाटतं त्याला? येत आहे काय एकदम ढेकळा खाली.
बारीक आहे का?
बारीक आहे, मोठा नाही. तुला शेतात तर परणी येताना घेऊन आलो सोबत.
तू बघितलं होता का?
हा, बघितला ना. हे काय इथं? कोपऱ्यात आहे. हा, वरती आला मित्रांनो.
पण बरं पाहिलं.
नागाची
पिल्लू आहे तो.
नागच आहे ना.
काहीतरी खायले तिने.
हा, शेतामध्ये उंदीर वगैरे. तर मित्रांनो, तुम्ही नागाला ओळखण्याचं एक हे, ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं त्यावेळेस त्याचा फणा काढत असतो.
काय एकच नंबर हो.
ते काय?
ज्यावेळेस बघू शकता काहीतरी खाल्लेलं वाटतं त्याने, तसंच त्याला पण.
हम्म. अरे तोंडात उंदीर होता त्याच्या एक उंदीर आणि तो दोन्ही संगत पलटीमध्ये खाली पडले.
उंदीर होता उंदीर.
काय त्या पोटात आहे.
येताना बरणी आणली, म्हणलं शेतामध्ये आहे, काही भेटणार नाही, बरणी पण सोबतच घेऊन आलो.
तो लक्ष कसं काय गेलं बाबा?
याने पाहिलं उंदीर आणि साप दोन्ही पण बाहेर पडले. ते मी चाललो होतो पुढं पुढं चाललो होतो.
ते तिकडे JCB झाली आता.
मित्रांनो, आपण सुखरूपरीतीने नाग जातीच्या सापाला रेस्क्यू केलेलं आहे. काही वेळात त्याला परवानगी दिशेने सोडून देऊ. आता पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्यामध्ये साप बिळांमध्ये पाणी जाणार, तर साप आपल्या घराच्या आजूबाजूला शेतीमध्ये कुठं पण निघणार. तर प्रत्येकाने काळजी घ्या, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. असे काही साप आढळते सर्पमित्राला तसं वन विभागाला कळत जा, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. बनूभाऊचे खूप खूप धन्यवाद. त्यांच्यामुळं नांगर करत असताना त्यांना एक साप आढळला, तर तिने लगेच तात्काळ आपल्याला फोन केला.